या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आपण आजवर खाद्य, नाट्य, चित्रपट महोत्सव पाहिला असेल, पण कधी चिखल महोत्सव पाहिला आहे का? राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेट पैकी चौकी येथील शाळेत चक्क चिखल महोत्सव भरला होता. आपल्या मातीशी नाळ जोडणारा, मातीच्या मायेची ऊब देणारा असा हा महोत्सव होता. धकाधकीच्या जीवनात आपण मातीचे महत्त्व विसरत चाललो आहोत. याच मातीची महती विशद करणारा, मातीविषयी प्रेम जागृत करणारा चिखल महोत्सव अर्थात मड फेस्टिवलचं आयोजन चौके येथील शाळेत करण्यात आलं होतं.
आपण आजवर खाद्य, नाट्य, चित्रपट महोत्सव पाहिला असेल, पण आपण कधी चिखल महोत्सव पाहिला आहेत का? राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेट पैकी चौके येथील शाळेत चक्क चिखल महोत्सव भरला होता. आपल्या मातीशी नाळ जोडणारा, मातीच्या मायेची ऊब देणारा असा हा महोत्सव होता. धकाधकीच्या जीवनात आपण मातीचे महत्त्वच विसरत चाललो आहोत. याच मातीची माहिती विशद करणारा, मातीविषयी प्रेम जागृत करणारा चिखल महोत्सव अर्थात मड फेस्टिवलचं आयोजन चौके येथील शाळेत करण्यात आलं होतं. चिखल महोत्सवाची कल्पना क्रीडा शिक्षक DR Nalawade यांच्या संकल्पनेतून पुढे आली. मातीमधून कोणताही संसर्ग होऊ नये म्हणून अंगावर मातीमध्ये हळद पसरण्यात आली, गोमूत्र शिंपडण्यात आलं आणि मग सुरू झाला एकच जल्लोष. मातीमध्ये खेळण्याचा, लोळण्याचा, मातीचं लेपन करण्याचा, ना शाळेचा गणवेश ना कोणतेही बंधन. आवडेल तो खेळ आपल्याला हवा तेवढा वेळ खेळत राहायचा आणि तोही चिखलात. अशी चिखलात माखलेल्या विद्यार्थ्यांनी दंग होऊन धमाल उडवून दिली. चिखल महोत्सवाचं उद्घाटन मुख्याध्यापक SM Khadke यांच्या हस्ते करण्यात आलं. नंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी चिखलामध्ये मनसोक्त खेळण्याचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर चिखलात नृत्य केलं. रस्सीखेच, फुटबॉल, लंगडी, फुगडीसारखे खेळ खेळले. या महोत्सवात विद्यार्थ्यांसोबत सर्व शिक्षकांनी देखील आनंद लुटला.